रंगपंचमीचा सण होता. कॉलनीत रंगपंचमीची खूप धुमधडाक्यात तयारी चालली होती. तरी पण वनिताला काहीच चांगलं वाटत नव्हतं, कारण तिचा नवरा ऑफिसच्या कामासाठी परदेशात गेला होता. तो दोन तीन महिन्यांनी परत माघारी येणार होता. इकडे वनिताचं दहा महिन्याचं बाळ भुकेनं रडत होतं. त्याला खायला बनवण्यासाठी वनिता किचनमध्ये गेली. सणाचं सगळं जेवण तिने सकाळीच बनवून ठेवलं होतं. अजून ती किचनमध्ये होती तेवढ्यात तिचा दीर किचनमध्ये आला. दारूच्या नशेत डुलत थोरला दीर किचनमध्ये आला आणि वनिताला जेवण मागू लागला. वनिताने त्याला जेवणाचं ताट वाढून दिलं. ताट घेताना तिच्या दिराने वनिताच्या हाताला वेगळा स्पर्श केला. वनिता विचार करू लागली की आत्ता तर याबद्दल मला अनुरागशी बोलायलाच पाहिजे. आजकाल थोरल्या दिरांचं वागणं खूप विचित्र झालं आहे. वनिताच्या थोरल्या दिराचं नाव मनोज होतं. मनोज जेवण घेऊन किचनमधून बाहेर निघून गेला. तो गेल्यावर वनिताने मोठा श्वास घेतला आणि पटापट गॅसवर बाळासाठी खायला बनवायला लागली. मनोजची बायको मागच्या तीन वर्षापूर्वी डिवोर्स घेऊन निघून गेली होती, कारण मनोजचं त्याच्या बायकोवर अजिबात प्रेम नव्हतं. तो सारखा त्याच्या बायकोवर संशय घेत होता आणि तिला मारहाण करत होता. त्यामुळे ती त्याला सोडून गेली. आता मनोज एकटाच दारूच्या नशेत जगत होता, पण त्याचं वागणं काही ठीक नव्हतं. तो जेवढं कमवायचा तेवढं दारूवर, जुगार खेळायला आणि मुलींवर उडवत होता. इकडे काही दिवसांपासून अनुराग घरात नव्हता, त्यामुळे तो वनिताच्या जवळ जायचा प्रयत्न करत होता. काही वेळानंतर वनिताने तिच्या बाळाला खायला घालून झोपवलं. ती बाथरूमला जाण्यासाठी तिच्या खोलीतून बाहेर आली. बाथरूम बाहेर अंगणाच्या बाजूला होतं. ती बाथरूमच्या जवळ गेली तशी तिच्या दिराने रंगाने भरलेली बादली तिच्या अंगावर ओतली. वनिताला राग आला आणि ती रागात म्हणाली, भाऊजी हे काय केलं तुम्ही? तर मनोज दात काढून हसत म्हणाला, बुरा न मानो होली हे, आज मी तुला माझ्या प्रेमाच्या रंगाने पण भिजवणार आहे. हे ऐकून वनिता रागाने लालबुंद झाली. तेवढ्यात मनोजने पुढे येऊन तिचा हात पकडला आणि तिला बाथरूममध्ये ढकलून दिलं. तो तिच्यावर जबरदस्ती करायला लागला. वनिता त्याच्या पकडीतून सुटण्यासाठी धडपड करायला लागली, तर मनोजने तिचं डोकं जोरात भिंतीवर आपटलं. त्यामुळे तिच्या डोक्यातून रक्ताची धार लागली. तिचे सगळे कपडे रक्ताने ओलेचिंब झाले. तरी पण मनोजला तिच्यावर दया आली नाही. त्याने त्याची मनमानी चालूच ठेवली. दुःख, वेदना आणि अपमान यामुळे वनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनोजने तिच्या अब्रूवर हात घातला आणि जोपर्यंत मन भरलं नाही तोपर्यंत त्याने तिला सोडली नाही. वनिता धडपडत बाथरूमच्या बाहेर आली. तेवढ्यात तिची नजर तिच्या सासूवर पडली, जी नुकतीच शेजाऱ्यांच्या घरातून बाहेर आली होती. वनिता पटकन तिच्या सासूच्या मागे जाऊन लपून उभी राहिली आणि रडत तिच्या सासूला सांगू लागली, बघा ना सासूबाई, भाऊजींनी माझ्यासोबत काय केलं. त्यांनी माझ्यावर जबरदस्ती केली आहे आणि मला जखम पण झाली आहे.
तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, तो दारूच्या नशेत असा वागला असेल. जा पटकन कोणी बघायच्या अगोदर तुझ्या खोलीत जा आणि तुझे ओले कपडे बदल आणि जखमेवर औषध पण लाव. सासूचं हे उत्तर ऐकून वनिताला धक्काच बसला. ती म्हणाली, सासूबाई, हे काय बोलताय तुम्ही? थोडा विचार करा. हे सगळं तुम्ही अनुरागसमोर बोलू शकता का? तिच्या दिराने रंगपंचमीच्या रंगामध्ये भिजलेली तिची साडी रक्ताने भरवली होती. तरी पण तिची सासू तिच्यावर ओरडत म्हणाली, सुनबाई, सणाच्या दिवशी घरात तमाशा उभा करू नकोस. मनोज रागात अजून दुसरंच काहीतरी करून बसेल. तुझा नवरा तुला वाचवायला बाहेरच्या देशातून येणार नाही. घरातली गोष्ट घरातच राहू दे. वनिता आश्चर्याने तिच्या सासूकडे बघत बसली. वनिता भरल्या आवाजात म्हणाली, सासूबाई, कशा स्त्री आहात तुम्ही? तुम्हाला एका स्त्रीचं दुःख अजिबात दिसत नाही का? तुमच्या मुलाने माझ्यावर जबरदस्ती केली, मला एवढा त्रास दिला आणि तुम्ही मलाच गप्प राहायला सांगत आहात का? मी गप्प राहणार नाही. उलट मी ओरडून ओरडून सगळ्यांना जगाला सांगणार आहे की तुमचा मुलगा किती नालायक राक्षस माणूस आहे. मी त्याला शिक्षा देणार. त्यासाठी मला माझ्या नवऱ्याची माघार येण्याची वाट बघायची गरज नाही. एवढं बोलून ती घरातून बाहेर जायला लागली. तेवढ्यात मनोजने गचकन तिचा हात पकडला आणि तिला जमिनीवर जोरात आपटली. वनिताच्या तोंडातून जोरात किंकाळी निघाली. ती जोरजोरात ओरडायला लागली. तिच्या दिराने तिचा आवाज बंद करण्यासाठी तिचं तोंड एवढ्या जोरात दाबून धरलं की तिचा प्राण निघून गेला आणि तिचा मृत्यू झाला. आता दोघं मायलेकरं एवढी घाबरली होती की घाई गडबडीत त्या दोघांनी तिचे कपडे व्यवस्थित केले आणि मनोजने त्याच्या आईला इशारा केला. त्याची आई छाती बडवत जोरजोरात रडायला लागली आणि म्हणाली, अरे देवा, हे माझ्या सुनेला काय झालं? किती वेळा सांगितलं तिला की खाली बघून चालत जा, पण नाही, बघावं तेव्हा नुसती धावपळ करत असते. बघा ना, आज सणाच्या दिवशी हे काय होऊन बसलं. काही वेळातच सगळे शेजारी त्यांच्या घरात गोळा झाले. वनिताची सासू रडून रडून सगळ्यांना सांगत होती की कशी त्यांची सून रंगपंचमी खेळायच्या नादात घसरून खाली पडली. काही लोक एकमेकांसोबत कुजबुजत होते की घरात या दोघा मायलेकरांशिवाय दुसरं कोणीच नव्हतं, तर मग यांची सून कोणासोबत होळी खेळत होती? संध्याकाळपर्यंत वनिताची आई तिच्या धाकट्या एकोणीस वर्षाच्या मुलीसोबत म्हणजे मधुसोबत रडत ओरडत येऊन पोहोचली. पण लाख प्रयत्न करून ओरडूनसुद्धा त्यांची मुलगी वनिता काही माघारी येणार नव्हती. त्या लोकांनी भरल्या मनाने वनिताचा अंतिम संस्कार केला. जेव्हा अनुरागला वनिताच्या मृत्यूची बातमी समजली, तो धावत पळत त्याच्या घरी आला. पण तोपर्यंत सगळं काही संपलं होतं. अनुराग खूप रडला, कारण तो वनितावर मनापासून प्रेम करत होता. घरातल्या लोकांच्या सुखासाठी, त्यांच्या भविष्यासाठी तो परदेशात घरापासून एवढ्या लांब गेला होता.
म्हणजे आयुष्यात काही चांगलं करू शकेल, त्याच्या बायकोला एक सुखी आयुष्य देऊ शकेल, त्याच्या घरासाठी काहीतरी करू शकेल. पण इथे तर त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं होतं. त्याची आई पण दुःखात असल्याचं नाटक करत होती आणि मनोज उदास असल्याचं नाटक करत होता. अशा वेळेस वनिताच्या आईने तिच्या लहान मुलीला मधूला वनिताचं लहान बाळ सांभाळण्यासाठी काही दिवसांसाठी वनिताच्या घरी ठेवून दिलं, कारण अशा वेळेस अनुराग त्याच्या मुलाची व्यवस्थित काळजी घेऊ शकत नव्हता आणि बाळाची काळजी घेणं खूप आवश्यक होतं. मधूच्या समोर मनोज आणि त्याची आई खूप दुःखी असल्याचं नाटक करत होते. घरातल्या कामात मधूची कोणीही मदत करत नव्हतं, तरी पण मधू तिचं सगळं दुःख विसरून तिच्या बहिणीच्या कुटुंबाला सावरण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. एके रात्री वनिताचं बाळ जोरजोरात रडायला लागलं, म्हणून मधू त्याला घेऊन अंगणात फेऱ्या मारत होती. अनुराग आपल्या बाळाचा आवाज ऐकून खोलीतून बाहेर आला. मधूच्या कुशीत असं बाळाला शांत झोपलेलं बघून अनुरागच्या मनाला खूप छान वाटलं की चला, वनिताच्या नंतर बाळाला प्रेम देण्यासाठी त्याची मधुमावशी आहे आणि तिच्या हातात बाळ सुरक्षित आहे. मधूने त्या कुटुंबाला असं सांभाळलं होतं की जणू ती त्या घरची सून आहे आणि त्या बाळाची आई आहे. पण अनुरागशी ती पहिल्यासारखी हसून खेळून राहू शकत नव्हती. मधूला अनुरागची अवस्था बघून खूप वाईट वाटत होतं. ती विचार करत होती की एवढ्या चांगल्या माणसाच्या आयुष्यात त्याच्या वाट्याला एवढं दुःख का आलं. ती तिच्याकडून अनुरागच्या जेवणाची व्यवस्थित काळजी घेण्याचा प्रयत्न करत होती. इकडे मनोज मात्र मधूवर वाईट नजर ठेवून होता. ती जेव्हा आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर यायची तेव्हा मनोज तिच्याकडे वाईट नजरेने बघत असायचा. मनोज असा माणूस नव्हता की एक गुन्हा करून तो घाबरून जाऊन सुधारून जाईल. उलट त्याला असं वाटत होतं की त्याने एवढा मोठा गुन्हा करूनसुद्धा त्याला कोणी पकडू शकलं नाही, त्यामुळे आता तो काहीही करू शकतो. आता पहिले त्याने वनिताला मारून टाकलं होतं आणि आता त्याची नजर मधूवर होती. एक दिवस अशीच मधू किचनमध्ये जेवण बनवत होती. मागून मनोज आला आणि त्याने मधूला घाणेरडा स्पर्श केला. मधूला खूप घाण वाटलं आणि ती रडत किचनमधून बाहेर पळून आली. आता तिला तिथे राहण्याची अजिबात इच्छा होत नव्हती, कारण तिला मनोजची भीती वाटत होती. पण तिला अनुरागला आणि त्याच्या बाळाला अशा अवस्थेत सोडून जाता पण येत नव्हतं. ती खूप अडचणीत होती की आता काय करू. त्या दिवशी रात्री मनोज टेरेसवर दारू पीत बसला होता. तेवढ्यात तिथं त्याला पैंजणाचा छमछम असा आवाज ऐकू आला. लाईट नसल्यामुळे वर टेरेसवर खूप अंधार होता, त्यामुळे त्याला काही स्पष्ट दिसत नव्हतं. त्याला वाटलं की मधू टेरेसवर वाळत घातलेले कपडे नेण्यासाठी आले आहे. मनोजला दारू खूप चढली होती. दारूच्या नशेत तो पूर्ण बेधुंद झाला होता. त्याने पुढे जाऊन मधूला जोरात मिठी मारून दाबून धरलं.
मधू त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. मनोज तिच्या नाजूक शरीराला जोरात दाबण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात अचानक लाईट आली. लाईट आल्यावर मनोजची नजर मधूच्या चेहऱ्यावर पडताच त्याची सगळी नशा एका सेकंदात उतरली. कारण त्याच्या मिठीत मधू नव्हती तर वनिता होती. वनिताला असं समोर बघून तो मागे सरकत पळायला लागला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, तू इथे कशी? तू तर मेली होतीस ना? वनिता गरजत म्हणाली, हो, तू मला तुझ्या हाताने मारून टाकलं होतं आणि आता तुझी घाणेरडी नजर माझ्या बहिणीवर आहे, त्यामुळे तुला शिक्षा द्यायला मला यावं लागलं. मनोज घाबरून मागच्या बाजूला पळायला लागला. वनिता हवेत उडत त्याच्याकडे आली. तिला असं हवेत उडताना बघून मनोजचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तो बेधुंद पळत टेरेसच्या एका कोपऱ्यात आला. आता कुठेच पळायला जागा नव्हती. वनिता हवेत उडत त्याच्या जवळ आली. तसा मनोज वनिताचे पाय पकडत माफी मागत म्हणाला, मला माफ कर वनिता, इथून पुढे अशी चूक मी परत नाही करणार. त्याची नजर वनिताच्या पायावर गेली जे उलटे होते. मनोजचं संतुलन बिघडलं आणि तो टेरेसवरून खाली पडला. पण तो खाली पडलाच नाही तर पडू नये म्हणून त्याने हाताने काहीतरी पकडलं होतं. मनोजने डोकं वर करून बघितलं तर खूप भयानक दृश्य होतं. वनिता वर हवेत लटकत होती आणि तिचा पाय पकडून मनोज हवेत लटकत होता. वनिता जोरजोरात हसत होती आणि म्हणाली, मी तुला एका अटीवर माफ करीन, तू माझे उलटे पाय सरळ कर. सांग, तू माझे उलटे पाय आता सरळ करू शकतो का? मनोज घाबरून थरथर कापत होता. आता तर त्याची बोलतीच बंद झाली होती. तेवढ्यात अचानक विंचवासारखे हजारो किडे वनिताच्या पायातून निघून मनोजच्या हातावर चढायला लागले. मनोजने घाबरून वनिताचा पाय सोडला. पुढच्या क्षणी तो अंगणात जोरात पडला आणि रक्ताच्या थारोळ्यात शांत झाला. त्याची आई काहीतरी पडलेल्याचा आवाज ऐकताच घराच्या बाहेर धावत आली. तिच्या मुलाला असं वरून पडलेलं बघून वर आकाशाकडे बघितलं आणि छातीवर हात मारून घेऊन जोरजोरात आरडाओरडा करून रडायला लागली. त्याची आई म्हणत होती, अरे देवा, हे काय झालं माझ्या मुलाला? तेवढ्यात वर आकाशात हवेत उडत असणाऱ्या वनितावर तिचं लक्ष गेलं. तिला बघताच मनोजच्या आईला धक्काच बसला. वनिता हळूहळू हवेत उडत मनोजच्या आईच्या जवळ येऊन उभी राहिली आणि घाबरवणाऱ्या आवाजात तिला म्हणाली, सासूबाई, आज तुम्ही का ओरडत आहात? तुमच्या ओरडण्याचा आवाज घराच्या बाहेर जाऊ शकतो. घरातली गोष्ट घरातच राहू देऊया ना. आता मी पण या घरातच राहणार आहे आणि तुम्ही पण याच घरात राहणार आहे. आता तर घरातली गोष्ट घरातच राहणार आहे. एवढं बोलून वनिता तिच्या सासूवर जोरजोरात हसायला लागली. मग तिची सासू वेड्यासारखी ओरडायला लागली. आईचं जोरात ओरडणं ऐकून अनुराग आणि मधू आपापल्या खोलीतून बाहेर अंगणात आले. अंगणातील दृश्य बघून अनुरागने ॲम्ब्युलन्सला फोन केला.
त्याची आई रडून रडून बेशुद्ध झाली होती. दवाखान्यात गेल्यावर समजलं की मनोज आता जिवंत नाही, तो मेला आहे. आणि त्याची आई पण वेडी झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं त्याच्या आईला आता वेड्यांच्या दवाखान्यात भरती करा. अनुराग दुःखात पार बुडून गेला होता. त्याच्या घरातल्या लोकांबरोबर हे काय होत आहे ते त्यालाच काही समजतच नव्हतं. एका आठवड्यानंतर अनुराग त्याच्या खोलीत झोपला होता. तेवढ्यात त्याला पैंजणाचा आवाज आला. त्याने खिडकीतून बाहेर बघितलं तर त्याला वनिताची सावली दिसली. तो घाबरून खोलीतून बाहेर आला. बाहेर येताच त्याच्यासमोर वनिता येऊन उभी राहिली, पण वनिताची फक्त सावली दिसत होती. अनुरागने तिला हात लावायचा प्रयत्न केला, पण तो तिला हात लावू शकला नाही. अनुरागच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागलं आणि तो म्हणाला, हे सगळं काय होऊन बसलं वनिता? तू मला सोडून का गेलीस? वनिता भरल्या आवाजात म्हणाली, अनुराग, मी तुला सोडून गेली नाही, तर तुझ्या त्या घाणेरड्या भावाने माझ्यावर जबरदस्ती केली होती. त्याच्या हाताने त्याने माझा जीव घेतला. तुमच्या आईला हे सगळं माहीत होतं आणि ती पण या सगळ्या कारस्थानात तुमच्या भावासोबत होती. तुम्ही या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका की तुमच्या आईसोबत आणि भावासोबत काही चुकीचं झालं आहे. त्यांच्यासोबत जे काही झालं आहे ते मी केलं आहे. मी त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा दिली आहे. मी जात आहे. तुम्ही आपल्या बाळाची काळजी घ्या आणि त्याला एक आईची गरज आहे. झालंच तर मधुशी लग्न करा. एवढं म्हणून हळूहळू ते हवेत मिसळून उडून गेली. अनुराग खूप वेळ रडत होता. त्याला माहीत होतं त्याने जे काही बघितलं होतं, ऐकलं होतं त्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण त्याला या गोष्टीने शांती मिळाली होती की त्याच्या बायकोच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळाली होती. एका वर्षानंतर अनुरागने मधुशी लग्न केलं. मधु अनुराग आणि वनिताच्या बाळाची खूप काळजी घेत होती आणि अनुराग पण मधुला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. पण तो वनिताला कधीच विसरला नव्हता, कारण वनिता त्याचं पहिलं प्रेम होती. माणूस आपलं पहिलं प्रेम कधीच विसरू शकत नाही. पण आयुष्यात जगण्यासाठी जे आवश्यक आहे ते माणसाला करावंच लागतं. वनिताच्या दिराने वनितासोबत खूप चुकीचं कृत्य केलं होतं आणि त्याच्या आईने त्याला पाठीशी घालून त्याच्यापेक्षाही खूप मोठा गुन्हा केला होता. आज वनिताने तिच्या गुन्हेगारांना शिक्षा दिली होती आणि त्यांना त्यांच्या कर्माची फळं याच जन्मात भोगावी लागली होती.